श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशीचा उपवास हा केला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशीचे व्रत हे केलं जातं. तिला पुत्रदायिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10:26 सुरू होईल. त्याचवेळेस ही एकादशी तिथी 16 ऑगस्ट रोजी सकाळी 9:39 समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार 16 ऑगस्टला पुत्रदा एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. त्याचबरोबर या व्रताचा पारणाचा जो वेळ आहे तो 17 ऑगस्ट रोजी सकाळी 5:51 ते सकाळी 8:05 आहे. या दिवशी भद्रकाल योग आणि प्रीती योग तयार होत आहेत आणि या दोन्ही योगामध्ये श्रीहरिविष्णूंची पूजा आणि आराधना केल्याने आपल्यावर विशेष श्रीहरिविष्णूंची कृपाही होत असते. धार्मिक मान्यतानुसार पुत्रदा एकादशी व्रत केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होतं आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. असे म्हणतात की हे व्रत केल्याने घर धनधान्याने भरून जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपाही होत असते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली, म्हणून या एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत पाळल्याने तुमची रिकामी पिशवीही भरते. या तिथीला वैष्णव समाजातील लोक भगवान विष्णूंची पूजाही करत असतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं एका रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण कितीही कठीणातील कठीण इच्छासुद्धा आपली पूर्ण होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि त्याने स्नान करा, किंवा तुम्हाला जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून तीर्थक्षेत्री स्नान करा. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ असेल त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, पिवळी फुलं, पिवळी फळं त्यांना अतिशय प्रिय आहेत.
अक्षदा, कुंकू हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून तुळस आपल्याला आवर्जून अर्पणही करायची. तुळस अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून ही तुळस अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पूजेनंतर आपल्याला पुत्रदा एकादशी व्रताची कथाही पठण करायची आहे किंवा श्रवण करायची. आंब्याच्या झाडापासून त्याचे डहाळे, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यामध्ये आंब्याचे फळ हे आवर्जून घेतले जाते. आंब्याचे झाड हे मेष राशीचे कारक मानले जाते. आंब्याचे झाड हे मंगळाचे कारक सुद्धा आहे, म्हणून प्रत्येक शुभ कार्यामध्ये त्याचा वापर हा केला जातो. आंब्यांच्या पानाशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते. पूजेच्या वेळी मंत्रोच्चार करताना आंब्याच्या पानानेच आचमन क्रियाही केली जाते. आंब्याचे पान हे शुभतेचं प्रतीक देखील म्हटलं जातं. आंबा हे बजरंगबलीचं आवडतं फळ आहे आणि जेव्हा आपण आंब्याच्या पानापासून किंवा आंब्यापासून कोणता उपाय केला जातो तिथे विशेषतः बजरंगबलीची कृपासुद्धा होत असते आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून आंब्यांच्या पानांचा उपाय हा करायचा आहे. तर आपल्याला ह्या उपायाकरता जी आहे सकाळीच आंब्याची 11 पानं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. आता ही पानं आपल्या घरी आणल्यानंतर त्यांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिळा हा लावून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर ह्या पानांपासून आपल्याला तोरण हे तयार करायचं. सर्वप्रथम आपल्याला जे आहे आपला मुख्य प्रवेशद्वार पुसून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन तर करायचंच आहे. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक हा कुंकवाने काढून घ्यायचा आणि त्यानंतर हे जे आंब्याच्या पानांपासून आपण तोरण तयार केलेलं आहे त्या तोरणाला जे आहे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्ती घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. तसेच आंब्यांच्या पानांना महादेवांनी वरदान दिलेलं आहे की ज्या आपण घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून किंवा आंब्याच्या झाडापासून कोणतेही उपाय केले जातील त्या घरावर विशेष माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. त्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास हा होणार आहे आणि म्हणूनच आपल्याला एकादशीच्या दिवशी आवर्जून आंब्यांच्या ह्या 11 पानांचा उपाय जो आहे तो करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. अतिशय प्रभावी असा उपाय ज्याबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.